महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुख्याध्यापक व उपशिक्षक पंधरा हजारांची लाच घेताना रंगेहात अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची शिरपूर येथे कारवाई. जनता शिक्षण प्रसारक संस्था बेटावद, तालुका शिंदखेडा संचलित महात्मा गांधी विद्यालय मांजरोद येथील मुख्याध्यापक कैलास सखाराम पाटील वयवर्ष छप्पन्न आणि उपशिक्षक गोपाळ रघुनाथ पाटील वयवर्ष सत्तेचाळीस या दोघांना पंधरा हजारांची लाच घेताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. दोघा शिक्षकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. तक्रारदार हेच या शाळेत उपशिक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांची जुलै दोन हजार तेवीसपासून वार्षिक वेतनवाढ स्थगित करण्यात आली होती. तसेच त्यांना सेवेत बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतरही वरिष्ठ वेतनश्रेणी मंजूर करण्यात आली नव्हती. या संदर्भात तक्रारदारांनी शाळेचे मुख्याध्यापक कैलास पाटील यांची भेट घेऊन आपली वेतनवाढ लागू करण्याची आणि वरिष्ठ वेतनश्रेणी देण्याची विनंती केली. त्यावर मुख्याध्यापक पाटील यांनी हे काम करण्यासाठी उपशिक्षक गोपाळ पाटील यांच्याकडे पंधरा हजार रुपये द्यायला सांगितले. पैसे दिल्याशिवाय काम होणार नसल्याचेही सांगितले. सदर शिक्षकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे संपर्क साधला. विभागाच्या अधिकाऱ्यांनी तक्रारीची नोंद घेऊन प्राथमिक पडताळणी केली. दिनांक सहा नोव्हेंबर रोजी झालेल्या पडताळणी तक्रारीतील माहिती खरी असल्याचे स्पष्ट झाले. मुख्याध्यापक कैलास पाटील यांनी पुन्हा एकदा तक्रारदारांना त्यांच्या कामासाठी उपशिक्षक गोपाळ पाटील यांना भेटण्यास सांगितले. त्यानंतर तक्रारदारांनी गोपाळ पाटील यांची भेट घेतली असता त्यांनी पंचांसमोरच पंधरा हजारांची लाच मागितली आणि ती स्वीकारण्यास मान्यता दिली. या पडताळणीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा कारवाईची तयारी केली. दिनांक बारा नोव्हेंबर रोजी शिरपूर येथे पथकाने सापळा ठर रचला. ठरल्याप्रमाणे तक्रारदारांनी आरोपी गोपाळ पाटील यांना पंधरा हजारांची रक्कम दिली असता त्यांनी ती स्वतःच्या हाताने स्वीकारली. त्याच क्षणी उपस्थित पंच आणि लाचलुचपत विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. त्यानंतर मुख्याध्यापक कैलास पाटील यांनाही या गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत सचिन साळुंके, पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक यशवंत बोरसे, पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल यांनी सापळा यशस्वीरित्या पार पाडला. या पथकात police head constable Rajan Kadam, Mukesh Ahire, Pravin More, Santosh Pawara, police constable Makarand Patil, Pravin Patil, Prashant Bagul, Sagar Shirke, Pritesh Chaudhari, महिला police constable Reshma Pardeshi, police head constable Sudhir More, Jagdish Badgujar आदींचा समावेश होता. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे करत आहे. शिक्षक वर्गाकडून ही अशी भ्रष्ट आचरणे होत असल्याने शिक्षण क्षेत्रावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. शासनाने शिक्षण क्षेत्र स्वच्छ ठेवण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नांना धक्का पोहोचवणारी ही कारवाई ठरली आहे. लाच घेणारे शैक्षणिक अधिकारी आणि शिक्षकांविरोधात कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.